आता आमच्या पिढ्या पिढ्या ही गोष्ट सांगितली कि जाते की सिंहगड किल्ल्यावरती ज्यावेळेस सुभेदार गेले होते आक्रमण करण्यासाठी तर ते त्या आजूबाजूच्या गावामध्ये फेरफटका मारत होते की ही गाव आपल्याला सहाय्य नाही तर त्यांनी खबरी एका खबर करून माहिती काढली की बाबा ही लोक आम्ही छत्रपतींचे माऊली सांगतो तरी पण या आम्हाला सहाय्य होणार तर तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आशाच्या गावात जावा तिथे मंदिरामध्ये उदय भांडणी उदयराम राजपूतांनी पार वापरून ठेवलेली आहे ती जाऊन तुम्ही म्हणजे त्याच्या मला अंदाज आहे यावेळी काय झालं की सुभेदारांमुळे काय असं वेगळं आपण एकदा जाऊन बघूया की लोक का दावतात दहागावची लोक आम्हाला सहाय्य काय होत नाही मग त्यावेळेस सुभेदार त्या ठिकाणी गेले मंदिरातून ती पार आणायला लागली मग सध्या काय होतं की पार वापरणं सोपं असतं पण ती पार सरळ करून दाखवणं खूप असतं आणि हे ज्यावेळेस सुभेदारांनी सगळ्या त्या धा गावांच्या लोकांना बोलून घेतलं त्यांच्या समोर ज्या त्या जी पाल वापरलेली सरळ केली त्यावेळेस त्यांची खरं ताकदीचा अंदाज त्या गावातल्या लोकांना